आट्यापाट्यात एका संघातील खेळाडूंनी दुसऱ्या संघातील खेळाडूंना ठराविक जागेमध्ये पाटीत अडविणे व अडविलेल्या खेळाडूंनी हुलकावणी देऊन निसटून जाणे अशी स्थूल रूपरेषा असलेला महाराष्ट्रीय खेळ. या मैदानी खेळात कोंडी, हुलकावणी, शिवाशिवी अशा प्रकारांचा समावेश होतो. संत तुकारामाच्या काळी हा खेळ प्रचलित होता असे त्याच्या अभंगातील वर्णनावरून दिसते. पूर्वी या खेळासाठी सर्वमान्य नियम नव्हते. पुण्याच्या डेक्कन जिमखान्याने हा खेळ सुधारून त्याचे 1914 मध्ये अधिकृत व नियमबद्ध अखिल भारतीय सामने सुरू केले. 1918 मध्ये बडोद्याच्या हिंदविजय जिमखान्यानेही सामन्यांसाठी वेगळे नियम केले. 1935 पासून अखिल महाराष्ट्र शारीरिक शिक्षण मंडळाने या खेळाला आधुनिक, आकर्षक, संघटित व शिस्तबद्ध स्वरूप दिले. एकेरी आट्यापाट्यांची नवीन पद्धत याच मंडळाने सुरू केली. आज त्यांच्या नियमांनुसारच हा खेळ सर्वत्र खेळला जातो. आट्यापाट्या हा खेळ मैदानी खेळ असल्यामुळे हा खेळ मैदानावर खेळला जातो आणि या खेळाच्या मैदानाची विशिष्ट प्रकारे रचना केलेल्या असते. या खेळाच्या मैदानाचा आकार 11 फूट रुंद आणि 90 फूट लांब असते. या खेळामध्ये एक उभी पाटी असते जी 90 फूट लांब असते आणि त्याचा पाठीवर आडव्या 9 पाट्या असतात. त्या खेळाच्या मैदानाच्या रुंदी एवढ्या असतात. या मैदानावरील उभ्या पाटीला सूर पाटी म्हणून ओळखले जाते आणि मैदानावरील आडव्या पाटीलना संरक्षक पाट्या म्हणतात. या खेळामध्ये खेळ ज्या पाठीपासून सुरू होतो त्या पार्टीला कपाळपाटी म्हणतात आणि ज्या ठिकाणी खेळ संपत होत त्या पाटीला लोन पाठी म्हणतात. मध्ये वरती उभी पाटी सूरपाठी प्रत्येक 9 पाट्यांना समान भागांमध्ये विभागते. तसेच या खेळाच्या मैदानाभोवती 10 फूट मोकळी जागा असावी. खेळातील संघ आणि संघातील खेळाडूंची संख्या. आट्यापाट्या हा असा खेळ आहे जो दोन संघाच्या मध्ये खेळला जातो आणि या दोन संघांमध्ये प्रत्येकी 9 खेळाडू असतात. आट्यापाट्या या खेळाचे नियम. आट्यापाट्या या खेळामध्ये 4 डावांचा समावेश आहे. प्रत्येक डावांच्या कालावधी 7 मिनिटांचा असतो. प्रत्येक डावाच्या शेवटी 5 मिनिटांचा मध्यंतर असतो किंवा 5 मिनिटांची विश्रांतीची वेळ दिलेली असते. जे पाट्या ओलांडाचा प्रयत्न करतात त्यांना हल्लेखोर म्हणतात. प्रत्येक संघात 9 खेळाडू असतात आणि प्रत्येक खेळात 2 डाव असतात. बचाव करते प्रत्येक पाटीवर समोर समोरील कंदकाकडे तोंड करून उभे राहतील, जेणेकरून त्यांना हल्ला करण्यास येणाऱ्या खेळाडूला निघता येतील. हल्ला करणाऱ्या खेळाडूंनी जर सर्व पाट्या ओरडल्या की लोन गोल झाला असे म्हणतात. नावात असलेले सर्व हल्लेखोर समोरच्या पाठीवर कपाल पाठीवर जातील आणि पुन्हा ते आपला डाव चालू करतील, म्हणजेच हल्ला करतील. दोन डावामध्ये कोणता पक्ष अधिक गुण मिळतो तो खेळ जिंकतो. आणि ज्या ठिकाणी खेळ संपत होत त्या पाटीला लोन पाठी म्हणतात. मध्ये वरती उभी पाटी सूरपाठी प्रत्येक 9 पाट्यांना समान भागांमध्ये विभागते. तसेच या खेळाच्या मैदानाभोवती 10 फूट मोकळी जागा असावी.